श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ या श्री स्वामी mauli या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. आज जे आहे सगळ्यात मोठी जी गोष्ट आहे ती परीक्षेत पास होण्यासाठी काय करायचं, तर परीक्षेत पास होण्यासाठी स्वामी सेवेचा हा पावरफुल मंत्र. परीक्षा हा शब्द जीवनातला खूप मोठा शब्द आहे. पदोपदी माणसांची परीक्षा असती, ती त्याला द्यावीच लागते, कारण की जीवनामध्ये या संसारामध्ये पदोपदी माणसाला काही ना काही परीक्षा द्यायचीच आहे. पण काही परीक्षा जे जीवनात पुढे वाढण्याकरता द्यावी लागते त्या परीक्षाचे टेन्शन मुलांना आणि आईवडिलांना खूप जास्तच असतं. तर चला या परीक्षामध्ये कोणकोणते पावरफुल मंत्र आहे आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूया. या व्हिडिओला आपण पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणे की नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही माझे पाहू शकता. परीक्षा म्हटली की माझे पेपर कसे जातील, माझे नंबर चांगले येतील की नाही, माझा रिझल्ट कसा लागेल, या टेन्शनमध्ये किती वेळा जेव्हा परीक्षा देण्याकरता सुरू करतो तर प्रश्नांचे उत्तर विसरायला होतात, कारण की मनामध्ये हे खूप मोठं टेन्शन असतं की मला सुयश मिळेल की नाही, उत्तरच लक्षात येत नाही, एकाच प्रश्नांची दोन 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 उत्तर लिहिली जातात, माझा या विषयाचा अभ्यासच नीट झाला नाही, माझे पेपर कसे जातील, अनेक काही विचार मुलांच्या मनात असतातच असतात आणि आईवडिलांच्या मनात असतात. तेव्हा काय होतं, आपला आत्मविश्वास डगमगून जातो की ह्या सगळ्या वस्तू आपल्या डोक्यामध्ये असतात ना, की माझा सुयश मिळेल की नाही, माझा रिझल्ट चांगला लागेल की नाही. मी जेव्हा परीक्षा द्यायला बसतो तेव्हा माझ्या डोक्यातनं सगळ्या वस्तू निघून जातात, माझ्या काही लक्षातच नाही येत, ज्याने मी प्रश्नांचे उत्तरच देऊ नाही शकत. या सगळ्या गोष्टी मनामध्ये असल्यावर आत्मविश्वास आपला डगमगून जातो. एक छोटीशी गोष्ट आहे, एक समोर एक आपल्याला याच्यामध्ये व्हिडिओ दिसतोय, एक छोटीशी चिमणी दिसतीये, तिच्यामध्ये काय आहे, किती छोटी आहे ती, पण ती आपल्या लक्ष्याला प्राप्त करण्याकरता पा किती मेहनत करतीये. कोणावर विश्वास आहे तिला, आपल्या देवावर विश्वास आहे, आपल्या कर्मांवर विश्वास आहे. ती किती उंच पाहून घ्या, आपली हे बनवतीये, घोसला बनवतीये. तिच्यामध्ये मनामध्ये किती विश्वास आहे की मी काम करते, माझ्यावर देव आहे, मला आशीर्वाद आहे, मी हे कार्य पूर्ण करीन, मी खाली नाही पडणार, कारण की मनामध्ये विश्वास आहे. ती किती आत्मविश्वासाने आपला कार्य करतीये हे व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून राहिलंय. किती छोटीशी आहे, है ना, तिच्याबरोबर कोणी आहे का? कोणी नाहीये, पण ती आपल्या कर्माला चालू ठेवतीये, तिला माहिती की मला फलश्रुती मिळेल ह्याची. तर हाच आत्मविश्वास आपल्या मनामध्ये पण असावा. जेव्हा हा आत्मविश्वास येऊन जातो ना मुलांमध्ये, तर त्यांना यश प्राप्ती करता कोणीच थांबवू नाही शकत. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना यश मिळेलच आहे. आता हा आत्मविश्वास हा कसा जागेल? तेव्हा मुलांमध्ये आत्मविश्वास जागवण्याकरता आईवडिलांचा साथ आणि गुरु आशीर्वाद खूप जास्त गरजेचं असतं. आत्मविश्वास जेवढा जास्त असतो तेवढाच चांगला रिझल्ट आपल्या हातात असतो आणि जीवनाला सुयश मिळतं. पण गुरु आशीर्वाद करता गुरुसेवा आणि आईवडिलांचा आशीर्वाद करता पण आईवडिलांची सेवा तितकीच जास्त जरुरी आहे जितकं जास्त आपला अभ्यास. असं नाही आहे की आईवडिलांचा आशीर्वाद मिळून गेला, मला गुरूंचा आशीर्वाद मिळून गेला म्हणून मी अभ्यास करणं सोडून देऊ, मला रिझल्ट मिळून जाईल. नाही, अभ्यास आपल्याला सतत करायचा आहे. अभ्यास नियमित आणि मन लावून करणे आपल्या कर्माचे फलश्रुती आपल्याला नक्कीच मिळेल. आता परीक्षेत सफल होण्याकरता अभ्यासाबरोबर आपण गुरुसेवा आणि सरस्वती सेवा कशी करावी ज्याने आपल्याला गुरु आशीर्वाद मिळेल. सेवा करायची आहे, फलश्रुती मिळेल हे नक्कीच आहे, पण अभ्यास बरोबर नियमित करणं खूप जास्त गरजेचं आहे. मी या व्हिडिओमध्ये आपणास घडी घडी सांगून राहिले की असं नाही आहे की जर आपण गुरुसेवा केली आणि कर्म नाही केले तर त्याचे फळ आपल्याला गुरु पण नाही देत. म्हणून आपला अभ्यास आपल्याला नियमित करायचा आहे. तर चला पाहू कसं करायचं, काय करायचं जेणे की आपल्याला फलश्रुती मिळेल, त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि आपण सुयश होऊ. तर सगळ्यात पहिले आहे swami seva. swami seva मुलांना करायची आहे. स्वामींचे चरणी कमळाचे फूल अर्पण करावे. कमळाचे फूल कोणाचं प्रतीक आहे? आई सरस्वतीचं, है ना. तर स्वामी चरणी कमळाचे फूल अर्पण करावे. जमत असेल तर दिवसातनं तीन वेळा स्वामींचा जप अकरा अकरा वेळा करावे. श्री स्वामी समर्थ. स्वामी समोर हात जोडून बसावे आणि श्री सरस्वती मंत्र म्हणावे. लहान मुलांकरता आहे ओम एम सरस्वती देवी नमः.
ओम ऐम सरस्वती देवी नमः हे लहान मुलांकरता आहे. मोठ्या मुलांकरता ते परीक्षेमध्ये सफल होण्याकरता ते मंत्र बोलू शकतात, म्हणून त्यांच्याकरता हा मंत्र आहे. शारदे नमस्तुभ्यं मम हृदये प्रवेशिनी परीक्षायाम उत्तीर्णम सर्व विषय नाम यथा. हे मोठ्या मुलांनी म्हणावं. एकदा परत सांगते, शारदे नमस्तुभ्यं मम हृदये प्रवेशिनी परीक्षायाम उत्तीर्णम सर्व विषय नाम यथा. हे मोठ्या मुलांनी जमत असेल अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा आपण ही माळ जपू शकतो. सरस्वती आईला आपण प्रार्थना करू शकतो. सरस्वती स्तोत्र पठण करावे. परीक्षामध्ये आपण प्रश्नांचे उत्तर विसरून जातो. जेव्हा आपण प्रश्नांचे उत्तर विसरून जातो तेव्हा आपण काय करावं? श्री स्वामी समर्थ यांना आठवण करावी. आणखीन जे मंत्र एक आहे जे की विसरून जातो तेव्हा त्या मंत्राला आपण बोलू शकतो. हा पण एक पॉवरफुल मंत्र आहे सरस्वतीचा. ओम शारदा माता ईश्वरी में नित समुरी तोय हात जोड अरज करू विद्या वर दे मोय. जेव्हा आपण विसरून जातो ना त्या वस्तूला आठवण करायकरता हा मंत्र आहे. जेव्हा बिलकुलच आपण हा मंत्र पण नाही बोलू शकत तेव्हा एक सेकंड करता श्री स्वामी यांना आठवण करावे आणि सांगावे, प्रार्थना करावी, श्री स्वामी राया माझ्या डोळ्यासमोर माझे या प्रश्नाचे उत्तर दिसू दे. हे त्यांना प्रार्थना करायची. परीक्षा देण्याकरता जेव्हा आपण जातो तर स्वामींना बरोबर चला असं सांगावे. रस्त्यात ओम स्वामी ओम मंत्र जपावे. पेपर देताना डोकं शांत ठेवून आणि विश्वासाने प्रश्नांचे उत्तर आठवत राहायचे. नक्कीच तुम्हाला सुयश मिळेल. हे काही मंत्र आहे जे मी आपणास सांगितले, पॉवरफुल मंत्र आहे. जर या मंत्राला आपण रोज केले, रोज स्वामी रायांजवळ बसून म्हटलं की स्वामी राया आता मी अभ्यासाकरता बसतोय, तुमची साथ माझ्यावर राहू द्या आणि जे मी अभ्यास करतोय, जे पण मी पाठ करतोय ते मला पाठ होऊन जाय आणि पाठ झाल्यावर निरंतर प्रत्येक वेळेस मी जेव्हाही आठवण करू हे माझ्या प्रश्नांचे उत्तर माझ्या लक्षात ये. तर आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्याने की माझे नेक्स्ट व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील. या मंत्रांचे जाप केल्यावर आपल्याला नक्कीच सुयश मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.